MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रभाग 10 मध्ये अपक्ष उमेदवार फिरोज नदाफ यांना पहिल्याच दिवशी उत्स्फूर्त प्रतिसाद. तुम्ही लढा, आम्ही सोबत आहोत, अशी जनतेची गर्जना. MS Marathi news network Jat मुख्य संपादक मोहम्मद शेख. दिनांक 22. प्रभाग क्रमांक 10 मध्ये अपक्ष उमेदवार फिरोज नदाफ यांचा प्रचार मोहिमेचा पहिलाच दिवस उत्साहात पार पडला. घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधताना त्यांनी साध्या पण मनाला भिडणाऱ्या शब्दांत भावनिक आवाहन केले. मतदारांच्या नजरेत नजर मिळवत नदाफ म्हणाले, पैशाकडे न बघता माझ्या कामाकडे बघा आणि मला एक मत द्या. नागरिकांच्या छोट्या मोठ्या अडचणींमध्ये गेल्या काही वर्षात त्यांनी केलेल्या मदतीची आठवण करून देत ते पुढे म्हणाले, तुमचा दिलेला प्रत्येक मत म्हणजे माझ्यासाठी केवळ मत नाही, ती मोठी जबाबदारी आहे. पुढील 5 वर्षे मी तुमच्या सेवेत निष्ठेने उभा राहीन. नदाफ यांनी प्रभागातील मूलभूत समस्यांवर उपाययोजना करण्याची प्रामाणिक तयारी व्यक्त केली. कोणतेही अवास्तव आश्वासन न देता त्यांनी स्पष्ट सांगितले, मी पैशाची सत्ता किंवा पक्षाची ताकद घेऊन आलो नाही. माझं काम, माझी प्रामाणिकता आणि तुमच्याविषयीची नाळ घेऊन आलो आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. त्यांच्या या स्पष्ट, सरळ आणि विश्वासार्ह आग्रहामुळे परिसरात सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये त्यांच्या सेवाभावी भूमिकेची पुन्हा चर्चा रंगू लागली आहे. नदाफ यांना मिळालेल्या या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे प्रभागातील निवडणूक चुरशीची होण्याची चिन्हं दिसू लागली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.